श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान अशा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. ते माझ्या मनाध्यानातसुद्धा नव्हतं, ती पण स्वामींचीच इच्छा होती बहुतेक. काल मी कॅमेऱ्यासमोर असं बोलावं किंवा हा व्हिडिओ टाकावा म्हणून. खूप छान, तो पण माझा कालचा खूप मोठा स्वामी अनुभव असेल. का मला मा काहीच माहीत नव्हतं म्हणजे काय होईल काय नाही. मी सहजच असा टाकला होता, पण मेन अनुभव आणि मेन सांगायचं ते तर मी सांगितलंच नव्हतं, राहूनच गेलं होतं. मग तो कालचा व्हिडिओ बघितल्यानंतर सांगितल्यानंतर माझ्या मनात आलं की आज आपण जो खरा व्हिडिओ आहे तो तर आहेच, तो मी तुम्हाला प्रूफसहित म्हणजे पुराव्यासहित खरा खोटा करून दाखवेन. त्यांचे कागदपत्र वगैरे त्याचे रिपोर्ट वगैरे दाखवायला जर परवानगी असेल तर त्याचे आपण रिपोर्ट पण दाखवूया. मी विचारून त्यांना व्हिडिओमध्ये रिपोर्ट पण दाखवेन किंवा तो मुलगा तुम्हाला मी दाखवेन भावाचा माहेरी गेल्यानंतर कसा होता कसा नाही चाललेला त्याचा व्हिडिओ असेल त्यावेळेचा तर तो पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन की त्याला चालायला येत होतं की नाही, कसं येत होतं ते, अशा सगळ्या गोष्टी दाखवेन. आणि त्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे मी स्वामी सेवेत कशी, कधी, कोणामुळे आले आणि मी आले त्यावेळेस पण मला स्वामींचा अनुभव आला होता, त्याच्यामुळेच मी स्वामी सेवेला आले होते. तर तो अनुभव कोणता होता, असे दोन तीन अनुभव आहेत. मी काहीच नाही काहीच नाही असंच म्हणून स्वामींना फक्त आरतीला जात होते. काय असतं काय नाही, फक्त टाईमपास म्हणून किंवा संध्याकाळचं बरं वाटतं आरत्या वगैरे ते ऐकायला बरं वाटतं म्हणूनच आरतीला जात होते. पण त्याच्यानंतर खरे मला मग स्वामींनी त्यांच्या सेवेत घेण्यासाठी जे अनुभव दाखवले ते मेन होते. आता कालचा पण व्हिडिओचा एवढा छान अनुभव आहे माझं, तुम्ही जाऊन चॅनल खोटं वाटत असेल तर हा जयंत्र आणि हा सूर्य ह्या ह्याच्याने आपण जर चाललो तर तुम्ही कालचा चॅनल तुम्ही माझं जाऊन चेक करू शकता. माझा पहिलाच असा स्वामींचा कालचा व्हिडिओ आहे की तीन हजारच्या वर व्ह्यूज गेलेत त्याचे. बाकी त्याच्या आधीचे तुम्ही माझे लाँग व्हिडिओ पूर्ण चेक करू शकता आणि बघू शकता की पंधरा वीस दहा पंधरा वीस पंचवीस तीस, शेवटचं मला वाटतं साठ सहासष्ट काहीतरी असे व्ह्यूज आहेत. शेवटचे सगळ्यात जास्त व्ह्यूज म्हणले तर आज महिन्यातल्या उद्या संक्रांतीला मला एक वर्ष होईल त्या चॅनलला, तरीसुद्धा कोणत्याच मोठ्या व्हिडिओला कधीच असे एवढे व्ह्यूज आले नव्हते. कालचा हा माझा खूप मोठा अनुभव आहे तसं म्हणायला गेलं तर स्वामींनी दिलेला तीन हजार व्ह्यूज एका व्हिडिओसाठी. आणि काय स्वामी, आणि माझ्या मनात ध्यानात नाही खोटं तर त्याच्यात अजिबात कुठंच काही नाही. आज दीड दोन वर्ष झाले त्या गोष्टीला आणि तो मुलगा आणि ते प्रूफ असेल तर ते पण मी दाखवणार आहे. म्हणजे एवढं स्वामींची अशी प्रचिती आहे. आणि मी स्वामी ते तर नंतरचा मी सेवेत आल्यानंतर किंवा सगळं झाल्यानंतर आताचा तो अनुभव अनुभव आहे. मला सेवेत घेण्यासाठी स्वामींनी काय काय अनुभव दाखवत इथंपर्यंत आणलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. असे दोन तीन आहेत माझे अनुभव. आता सध्या तर मला एक अर्जंट असा आठवला, दोन दिवस झाला. आणि मी सेवेत कोणामुळे आले तो पण मी एका व्हिडिओत सांगेन, कोणामुळे कशी, किंवा मला काही स्वामी म्हणजे काय काहीच माहीत नव्हतं.
मला कुठून कळलं, कसं, म्हणजे हळूहळू मी को ऐकत गेले कानावर, कोण स्वामी, कोण स्वामी, काय असतं, हो असं होतं, तसं होतं, तिथं गेलं असं होतं, चला तर मग बघूया काय असतं, असं करत मी त्या अनुभवासाठी गेले होते. म्हणजे स्वामींपर्यंत पोचले होते ते बघण्यासाठी. असं करत करत हळूहळू, हो छान आहे हो, बरं वाटते, जाऊ दे काय होते, कुठे एक तासभर जात नाही, जाऊन आरतीला एखादा तासभर दिल्यानंतर काय होतं, असं करत मी त्याच्यासाठी गेलेले होते. तो अनुभव आता हा सांगत गेले की तो मुद्दा बाजूला राहील मला सांगायचा आणि तेच मी सांगत जाईल. त्याचा आपण दुसरा व्हिडिओ बनवूया, मी कोणामुळे आणि कशी स्वामी सेवेत आले आणि आल्यानंतर पण अजून एक दोन पण अनुभव आहेत ते पण मी नंतर सांगेन. सध्या आता मला एक आठवलेला आणि खूप लक्षात असं म्हणजे सारखाच तो यायला लागला, तो अनुभव मी तुम्हाला सांगते की मी स्वामी तर सेवेला यायला लागले होते एक वर्ष दोन वर्ष झालं होतं, चार सहा महिने, म्हणजे ते दुसरीकडे आरती आम्ही घेत होतो त्यावेळेस दुसऱ्या केंद्रात जाऊन असं एक दोन तीनच आरत्या झाल्या होत्या. मेन नवीन म्हणजे तो मुद्दा मी आता तो व्हिडिओ टाकला नाही किंवा सांगितला नाही. दोन केंद्र आधी मी कोणत्या केंद्रात जात होते, नंतर कोणत्या, का बरं, कसं काय, तो पण माझा स्वामी अनुभवच आहे. त्याच्यामुळे तो मी व्हिडिओ आता नंतर बनवेन, त्याच्यावर तो खूप मोठा होईल किंवा ती खूप मोठी माहिती आहे. त्याच्यामुळं सध्या तर मी नवीन केंद्र एक चालू झालं होतं आमचं, तिथे एक दोन तीनच आरत्या झाल्या होत्या. त्या केंद्रात तिसरी चौथी आरती असेल आणि मी आरतीसाठी चालले होते. तीन चार झाले असतील, एक हां चार पाच गुरुवार झाले असतील, चौथा पाचवा गुरुवार असेल. मला आरतीला जायचं होतं. मे महिना होता, जून मे जून महिना चालू होता. जून महिन्याचा एक दोन तीन दिवस राहिले होते पोरांच्या शाळेला, शाळा चालू होण्यासाठी. आणि पोरं उद्या प उद्याचपासून अशी काहीतरी शाळा चालू होणार होती. आणि आदल्या दिवशी शाळेची सुट्टी संपायली, गावाला इकडं तिकडं फिरून आले, सगळं केलं आणि वह्या पुस्तकं वगैरे आणायला जायचे होते त्यांना, शाळा सुरू होणार म्हणून साहित्य आणायसाठी शालेय. आणि निघणार तोपर्यंत शेत आहे आमचं आणि शेतात सासू सासरे राहत होते. पोरं ते बघायला गेले होते सासू सासऱ्यांना की मिस्टर म्हटले की उद्यापासून शाळा चालू होणार आहे, तर चला आज आपण आईबाबांना भेटून येऊया, शेताकडे जाऊन येऊया थोड्या वेळ आणि जाऊन येऊया, चला शेताला जाऊन येऊया. दुपारची वेळ त्यांना आल्यावर संध्याकाळी आपण हे करूया म्हणले, वह्या पुस्तकं वगैरे आणूया तुम्हाला जाऊन काय असेल ते. आणि पोरं असं शाळेचे वह्या पुस्तकं दप्तर भरायला लागलेत आणि साहित्य काय आहे काय नाही बघायला लागले होते दिवसभर. जुन्या वह्या आहेत ते काढून बसले होते किंवा काय थोडेफार आधीचे नवीन साहित्य होतं ते ते सगळं झालं. पोरं बघायला तोपर्यंत मिस्टर म्हटले चला तिकडं जाऊया आपण शेताला. मग मी आपलं गुरुवार होता त्या दिवशी, मी घरातलं काम वगैरे सगळं आवरलं होतं, कपडे भांडी स्वयंपाक सगळा झाला, घर पुसायचं तर पोरं बसले होते त्याच्यामुळे मी घर तेवढं पुसलं नव्हतं. पोरं अभ्यास इकडं तिकडं पसार होतं. मी पाण्याची बादली घेऊन आले घर पुसण्यासाठी आणि लोकं शेताला गेले. मग पोरं बसलेत म्हणून मग मी ते तिथंच ठेवलं होतं, म्हणजे घर पुसलंच नाही. आणि मग पोरं होते म्हटलं आता पोरं बसलेत तोपर्यंत आपण पण आपली नित्यसेवा, संध्याकाळी आपल्याला आरतीला जायचं आहे आणि आता दुपार झाले, पोरांबरोबर आपण पण आपली नित्यसेवा करून घ्यावी, असं माझं मत चाललं होतं.
दोन मिनटं. नित्यसेवा करण्यासाठी घेतली. तोपर्यंत मिस्टरांनी आणि पोरांना शेताला घेऊन चालले होते. ते शेताला घेऊन गेल्यानंतर मग माझ्या डोक्यात आलं, हे आले पोरांना बाजार वगैरे काही किराणा बाजार घ्यायचा होता त्यांना, शेताला जायला भाजीपाला घ्यायचा होता. दोन्ही पोरांना घेतलं आणि शेताला गेले ते. मग मी साहित्य नित्यसेवेचं आणलं होतं. इथं समोर खिडकी आहे, खिडकीवर ठेवलं. म्हटलं आता हे घाण सगळं घर आहे, ह्याच्यात नित्यसेवेला बसण्यापेक्षा पोरं पण गेलेत, पटकन पसारा उचलले, झाडू मारून घर पुसावं पंधरा वीस मिनटात आणि मगच आपण सेवा करायला बसावं, म्हणजे सगळंच आपलं काम होतं आणि मला छान पण वाटेल सेवा करण्यासाठी. म्हणून मी साहित्य असं देव खिडकीवर ठेवलं आणि घर पुसायला बादली घेतली होती. होतं चालते किंवा घर पुसून झालं होतं माझं, असं काहीतरी झालं होतं, आता माझ्या लक्षात नाही, खूप जुनी गोष्ट ही, म्हणजे सेवेत आल्यानंतर एक थोड्याच दिवसांमधले. आणि मग घर पुसलं, बहुतेक पुसलं होतं काय की किंवा पुसायचं चालू होतं, एक दोन एक रूम पुसून वगैरे झाले असेल काहीतरी. ते लोकं गेले शेताला आणि गेले आणि एक पंधरा वीस मिनटांनी अर्ध्या तासात, अर्धा तास झाला असेल जाऊन ह्यांनी किराणा बाजार भाजी वगैरे घेतली. आणि एक बायपास चौक म्हणून मोठा चौक आहे इथं लागतो मंगळवारात, सोलापूर चौक म्हणून, तिथं गेले आणि शेतात जाताना तो चौक ओलांडून जायचा असतो. दुपारच्या वेळेस कुठं न एवढी वाहनं नव्हती, काय नव्हती, त तरीसुद्धा रोडला एक माणूस त्याच्या कोणाला आजीला काहीतरी बरं नव्हतं बघायला फोर व्हीलर गाडी घेऊन आला होता आणि ही तिघंजण शेताला चालले होते. असं जात असताना ह्यांचा मोठा ॲक्सिडेंट झाला. कारने ह्यांना तिघांना पण उडवून दिलं होतं. गाडी एकीकडे जाऊन पडली आणि तिथे चौक होता, त्यामुळे एक दोन पानटपऱ्या फळवाले असे गाडे उभारले होते बाजूला. एकदम गावाबाहेरचं मेन चौक आहे, एवढं पण तिथं रहदारी म्हणजे लोकं नसतात दिवसाची, गाड्या भरपूर वाहतात गावाच्या बाहेर असल्यामुळं, मोठे मोठे वाहनं सगळे तिकडूनच बायपासने जातात, पण माणसं अशी नसतात दुपारची वगैरे कोण, एक दोनच पानटपऱ्या किंवा एक दोन दुकानं तेवढीच आहेत तिकडं आउटसाईडला. आणि तिकडं गेले आणि तो गाडीनं उडवल्यानंतर तिघं पण तिन्हीकडं पडले होते. तिघांचं तिघांना पण माहीत नाही की कोण कुठं आहे, काय नाही, गाडीला काय झालं काय नाही. यांच्या सगळ्या पिशवीतला किराणा बाजार भाजीपाला सगळा असं विस्कटला होता तिथं रोडवर, सगळ्या बायपासवर चौकात त्या. आणि गाडीत येऊन धडकली आणि येऊन तरी थोडीशी अशी ढकलली आणि मग ते थांबली वाटतं. तो माणूस पण गाडीतला एवढा छान, तो विठ्ठलासारखा सेम असं त्याचा सावळा उंच चेहरा सेम विठ्ठलासारखा असा काळा त्याने भंडारा लावला होता कपाळाला सेम. तो माणूस त्याला आजीला बघायचं जायचं सोडून पुन्हा तो थांबला. त्याला पण कळलं, तो फोनवर बोलत चालला होता आणि तो ब्रेक दाबायला म्हणजे गाडी ह्यांची अशी जवळ जायला आणि त्याने मग ते घसकन ब्रेक दाबला ढकलल्यानंतर. मग तो जाऊन असं ते कॅनॉल होतं पाण्याचं खड्डा साईडला रस्त्याच्या कडेला, त्यात जाऊन पडून सगळं असं सामान दिलं, गाडीचं पार्ट तुटले होते. गाडी म्हणजे क एवढी गाडी डॅमेज झाली होती, पण ह्या तिघांना पण काहीच लागलं. मिस्टरांना तर नव्हतं, ते गाडीला धरूनच असे तिथल्या तिथे झाले होते. पोरं मात्र दोन्हीकडं ओढून पडले होते, त्यांचं पण घा गाडीखाली पाय वगैरे गेला होता. आणि काहीच माहीत नाही. मी असंच घर पुसते जाऊन एक पंधरा वीस मिनटं झाली तोपर्यंत मला फोन आला त्यांचाच. कोण आता कोणाला फोन करणार, कोण नाही, पोरांना दवाखान्यात नेणार काय. तो माणूस बरा, त्याने ते गाडी बाजार सगळा सोडला, तिथली माणसं सगळं गोळा करायला लागले. तोपर्यंत ज्या कार गाडीवाल्याने धडक दिली होती तोच म्हणला माझं चुकलं, माझं असं झालं, माझ्याकडनं सॉरी, चुकून झालं, मी फोनवर होतो. आणि त्या नादात आणि त्यानेच गाडीत घालून ह्यांना घेऊन गेला होता.
तर त्या माणसानेच दवाखाना ह्यांना दाखवला होता, घेऊन दवाखान्यात नेलं होतं. तोपर्यंत मिस्टरांनी मला अर्जंटमध्ये फोन केला, वनिता काय झा म्हणजे आवर तू पटकन दहा मिनटात आवर, आणि असं असं आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला ना, आम्ही दवाखान्यात आहे. एवढं मला असा शॉक बसला की उद्यापासून शाळा चालू होणार, दोन पोरं ह्यांच्यासोबत ॲक्सिडेंट झाला, ह्यांना बोलायला पण येईना फोनवर, आणि गाडीने धडक दिली आणि ॲक्सिडेंट झाला आहे म्हटल्यानंतर आणि सगळं माझं काम हातातलं सगळं तिथंच टाकलं मी आणि खिडकीवर तेवढं साहित्य घेतलं होतं नित्यसेवेचं. माझ्या मनात तीच दुखदुख, म्हटलं स्वामी सेवेला बसायला पाहिजे होतं ना, सेवा करायचं सोडून हे करत बसले म्हणून असं झालं आणि मला सेवा करायची होती. मी तिथंच त्या साहित्याचं दर्शन, नित्यसेवा चरित्र सारामृतचं दर्शन घेतलं, हात जोडले, म्हटलं स्वामी गुरुवार आहे, मला काहीच माहीत नाही म्हटलं, एवढंसुद्धा खर्चटलं नाही पाहिजे आहे पोरांना, म्हटलं मी चालली आहे बघायला आणि मला संध्याकाळी आरतीला यायचं आहे, मला बाकी काहीच माहीत नाही म्हटलं, काही लागलं असू दे, किती मोठा ॲक्सिडेंट कुठं काय झालं असू दे, मला काहीच माहीत नाही, पण मला संध्याकाळी केंद्रात आरतीला यायचं आहे, एवढंच मी बोलले. घरात निघताना पाया पडले, स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना सांगितलं, म्हटलं मला माहीत नाही पण मला संध्याकाळी आरतीला यायचं आहे, म्हटलं माझी आरती बुडायला नाही पाहिजे, मला ते जायचं लागले पडलं ते काय नाही, मला केंद्रात यायचं आहे संध्याकाळी आणि मला आरतीला जायला भेटते का नाही, माझी आरती संध्याकाळी तर आणि हे असं झालं. मी स्वामींना सांगितलं, कोणच नाही न्यायला यायला, कोण नाही काय नाही. मग आता मिस्टर्स तिथं म्हटल्यानंतर कोण न्यायला येते, त्यांनी एका मित्राला फोन करून सांगितलं की आणून तिला दवाखान्यात सोड म्हणून. मी कशी कशी साडी नेसरली, अर्धा रस्ता चालत पण गेले दवाखान्यापर्यंत आणि जाऊन तिघंच्या तिघं हे तिघंच त्या डॉक्टरपाशी केबिनमध्ये आणि दवाखान्यात चालत. माझं असं जाऊन दरवाजा उघडेपर्यंत स्वामी स्वामी चाललं होतं की आता कोण, मला असं माहीत नव्हतं की काय दिसेल समोर दृश्य. असं वाटत होतं की हा मिस्टरांना म्हणजे तो बघितल्यानंतर मला असं वाटलं की हा काहीच नाही झालं, किंवा मी म पुन्हा माझ्या लक्षात आलं, बाई मी आलं तर असं वाटत होतं की ह्यांच्या कोणाचा हात गळ्यात असेल, कोणाचा पाय गळ्यात असेल, कोणाला किती लागलं असेल, कोणाच्या तोंडाला मार लागला असेल का, इथं असं घालायला घासकटलं असेल. असं मी सगळं रोडने विचार करत करतच चालत चालले होते. कोणाला सांगू, काय बोलू, कोणाला फोन करू, आता काय झाले काय नाही, बघितल्याशिवाय तर कोणाला काय सांगू, जाऊन कधी बघेन, कसं झालं असेल, असं मला चालू होतं. जाऊन दरवाजा केबिनचा उघडेपर्यंत जीवात जीव नव्हता माझ्या. ज्या वेळेस जाऊन दरवाजा उघडला तेव्हा कळले की कोणाला तरी नखाला खरचटलं आहे, एका जरा घासलं होतं, नाही असं नाही एवढं मोठा मांडीला वगैरे, पायांना, घोट्यांना पोरांच्या, पण बाकी असं तोड मोड हाड असं कोणाचं काहीच झालं नव्हतं. मुक्का मार असं मा मिस्टर असं गाडी घेऊन पडल्या पडल्यामुळे पाय जरा मुरगाळलेला होता, पिंढऱ्यांना इथं जरा त्यांना घासलं होतं गुडघ्याला, गुडघ्यावर गाडी घेऊन पडली म्हणून. दोन्ही पोरांना असं अंगाला जरा हातापायाला घसकटलं होतं. पण एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटच्या मानाने तो एवढासुद्धा खरचटलेपणा नव्हता, म्हणजे ते एक दोन टक्केसुद्धा लागलं नव्हतं त्या ॲक्सिडेंटच्या मानाने, एवढं छान. आणि तो माणूस पण दवाखान्यात आला, एवढा मोठा ॲक्सिडेंट होता तो, एवढा मोठा ॲक्सिडेंट होता खरंच अक्षरशः म्हटलं तर मला पण माहीत नव्हतं. नंतर तिथली लोकं हे परत सामान वगैरे आणायला गेल्यानंतर म्हणायला लागले, आणि इथं दवाखान्यात उठलं त्यावेळेस म्हटलं स्वामी, म्हटलं मला वाटलं तो काय नाही काय नाही, पण एवढ्या थोडक्यावर तुम्ही नेलं, त्यामुळे मी खूप आभार मानले. तेव्हा स्वामींच्या मंदिरात ह्यांना घरी आणलं, म्हणजे जे काय काम होतं ते केलं, दोघांना मलमपट्टी करून आणून पोरांना घरी ठेवलं. मिस्टरांनी काय तिथल्या तिथं औषध गोळ्या वगैरे लावून औषध वगैरे लावून ते परत साहित्य आणून शेताला जाण्यासाठी गेले की आईंना सांगितलं होतं यायला लागलं तासाभरात, निघालो आम्ही आणि अजून काही नाही अजून काही नाही, ती वाट बघत तिथं बसली असेल, फोन नाही काय नाही म्हणून. परत तास दोन तासात बँडेज वगैरे करून पट्टी ते परत शेताला जायला गेले. तो माणूस होता आमच्यासोबत जो दवाखान्यात आला होता, त्याची आजी तिथं सिरियस होती, ॲडमिट होती सोलापूरला. तो निघाला, तो अक्षरशः माणूस एवढा ह्याचा होता, तो दवाखाना केला त्याने आणि किती हजार पाचशे रुपये बिल झालं असेल, आम्ही अजिबात घेतलं नाही. तरी तो माणूस देवासारखा एवढा धावून आला होता ना, सांगा तुम्ही मला नंबर द्या, मी तुम्हाला फोनपेला पैसे पाठवतो. त्या माणसाने दोन तीन वेळा अक्षरशः परत दोन तीन दिवस कॉल करत होता, बरं वाटतंय ना, बरं वाटतंय ना. अहो मला आशीर्वाद वाटतं एवढं मोठं लागलं आणि ह्याला लागलं कसं काय नाही, तुमच्या पोरांना काही कसं झालं नाही. मला वाटलं होतं आता काय होते काय नाही. तो म्हणजे असं ब्रेक दाबल्यानंतर त्याने डोळे बंद केले की आता काही खरं नाही आणि जे कोण उडलं असेल गाडीनं ते म्हणजे डायरेक्ट हेच असेल, संपलंच असेल, असा विचार करून म्हटलं मी गाडी थांबवली होती आणि काहीच नाही. तो दवाखान्यात अक्षरशः देवासारखा सेम मला असं स्वामी असल्यासारखं सोबत फील होत होतं. लागलं का मिस्टर विचारत नव्हते, मिस्टर तर डॉक्टरांना काय नाही किंवा आम्ही दोघं पण काय नाही की डॉक्टरांच्या फॅमिली ते मग त्याच्या हातात दिल्यानंतर हा असं असं झालं आहे, असं असं धक्का दिला गाडीने आणि बघा तुम्ही ट्रीटमेंट करा. पण तो माणूस काय लागेल का, जखम खोल आहे का ह्यांची, कुठं पुढं न्यावं लागेल का, सोलापूरला पंढरपूरला कुठं न्यायचं आहे का, डॉक्टर एक्सरे काढावे लागतील का आणि चेक करता का, काय झालं का, एवढा अक्षरशः असं तो माणूस हे करत होता ना की आम्हाला आश्चर्य वाटायला लागलं की हा कोण देव माणूस बिनूस आहे की काय, एवढा असा हा कर कसं करायला लागला आहे. अहो नाही हो, हजार दोन हजारची बाब आहे. मिस्टर म्हणजे नाही तेवढी माझी ऐपत आहे हो म्हटले, नसतं खरंच अक्षरशः मोठी गोष्ट असते, माझ्याच्यानं होत नसतं तर मी सांगितलं असतं म्हटले, चुकून झालेलं आहे, आमच्याकडनं झालं असतं तर मीच कुठं घेऊन पडलो बिडलो असतो, काय झालं असतं तर काय केलं असतं, हजार दोन चार हजार तर आहेत म्हटले, नको नाही म्हटले, मदतीची गरज नाही. तरी तो माणूस विचारत होता. घरी पोरांना आणलं त्याने, सोडलं, दवाखाना करून दवाखान्यात तास दोन तास थांबून वगैरे, घरी आल्यावर पण तो सारखं पोरांना विचारत होता माणूस की काय दुखते का रे बाळा, तुमचं काय दुखते का, तुला नाही ना काय त्रास होत आहे, इथं नाही ना काय लागलं, काय होत नाही ना मिस्त्री, तुम्हाला लय लागले का मिस्त्री, तुम्ही शांत बसताय का, तुम्हाला काय झाले का, एवढं अक्षरशः असं तो माणूस वाटतो किती आम्हाला ओळखतंय आणि किती नाही. आणि मग मी पाया पडले आणि मग मी आवरलं, म्हणजे उशीर झाला, मी म्हटलं आवरत चला म्हटलं, काय नाही झालं भाऊ म्हटलं. आणि मग मी मिस्टर शेतात चालले, मी म्हटलं मी जाणार आहे म्हटलं आरतीला, आणि असं असं आहे म्हटलं, आज गुरुवार आहे, देवाची कृपा स्वामींचं आणि मला बुडवायला नाही, तुम्ही तासभर थांबा रे घरात म्हटलं, मी लगेच आरतीला जाऊन आले स्वामींचं दर्शन. तो माणूससुद्धा मला म्हटला अक्षरशः की तुम्ही कोणत्या देवाचं करताय म्हटलं. मी म्हटलं अहो भाऊ असं असं आरतीला जातो आम्ही स्वामींच्या, आणि आज गुरुवार आहे, त्यांनीच आमच्यावरचं संकट टळलं म्हटलं, तुम्हाला एवढं हे वाटायला लागलं म्हटलं, तुम्ही सांगताय असा ॲक्सिडेंट झाला म्हटल्यानंतर अंगावर काटा ते पण समोर आहे म्हटल्यानंतर तो माणूस अक्षरशः म्हटला की हो म्हटला ताई खरंच म्हटला गुरुवार तुम्ही स्वामींचं करता का, स्वामींना मानता का म्हटलं.
त्याच्यामुळंच हे असं झालं आहे म्हणून. मिस्टर पण परत तिथं गेले साहित्य आणायला वगैरे चौकात गेले तर ती माणसंसुद्धा म्हणजे त्यांनासुद्धा आश्चर्य वाटायला की पटापट असे उडून पडलेले सगळेजण होते, घेऊन फोर व्हीलरमध्ये गाडी त्यांनी घातलं वगैरे, पोरं घाबरून रडारडी चालू होती. त्या माणसांनासुद्धा एवढं आश्चर्य. ते गेल्यानंतर साहित्य न्यायला तिथे गेल्यानंतर पण ती माणसं एवढं हे करायला लागली होती. त्यांनी दुसरी चार माणसं थांबवून गोळा करून सगळ्यांना सांगून ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाला, लय मोठा झाला, कारने धडक दिली असं सगळ्यांना सांगितलं होतं त्यांनी. आणि ते माणसंसुद्धा सामान असं शेंगदाणे, माती सगळं असं गोळा केलं होतं, भाजीपाला सगळं तिथल्या लोकांनी गोळा करून भरून ठेवला होता. आणि ते माणसंसुद्धा आश्चर्य करायला लागले की काही नाही झालं आणि घरी सोडून तुम्ही पोरं घरात ठेवून परत आलाय आणि फक्त बँडेज पट्टी वगैरे केली एवढे म्हटल्यानंतर. म्हणजे हा माझा सगळ्यात मोठा अनुभव होता स्वामींचा त्यावेळेसचा, की चौथी पाचवी आरती नवीन केंद्र चालू करून मी श्री सेवेला चालल्यापासनाची ही होती. एक चार पाचच गुरुवार झाले असतील त्याच्यानंतर. मग तिथं गेल्यानंतर मला असं म्हणजे सगळेजण विचारत होते का आज उशीर असं तसं. मी म्हटलं मला अनुभव आला आहे, सांगायचं सांगायचं. मी उभं राहून अनुभव सांगितल्यानंतर अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यात पाणी यायला लागलं की चार वाजता एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला होता असं असं. आणि पाच साडेपाच वाजता मी केंद्रात आरतीला हजर होते. म्हणजे साधी सोपी गोष्ट नव्हती स्वामींची. तर हा असा माझा अनुभव आहे. ह्याच्या आधीचा पण एक होता, तेव्हा तर कारगाडी आमची अशी पकडली गेली होती पोलिसांनी, दुसऱ्या कोणतरी मित्राने ह्यांच्या नेली होती आणि ते कोणत्या तरी कारणाने तो दुसरा आउटसाईड घेऊन गेला, तिकडून पकडून नेली त्यांनी तशीच. अशी बरीचशी गोष्ट झाली. त्यावेळेस मी खरं मेन म्हणजे आरतीत म्हणजे स्वामींच्या केंद्रात स्वामी सेवेला लागले होते. आणि मला कोणी सेवेत आणलं, कसं आणलं, कशाच्या थ्रू मी आले किंवा स्वामी कसे घेऊन आले हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन. तर चला, हा होता असा अनुभव. हा त्या दिवशी खूप मोठा स्वामींनी अनुभव दिला. तेव्हा पण सगळ्यांना मी तेच सांगितलं होतं की झालं ॲक्सिडेंट झाला, एवढं मोठं पोरं पडले लागलं आणि काहीच कसं झालं नाही, काहीच कसं झालं नाही. गुरुवार होता, स्वामींचे आभार धन्यवाद मानले आणि पुढे म्हणजे मग हळूहळू सेवेला सुरुवात आहे. जसं असं स्वामींवरचा विश्वास सोडल नाही होय होईल तसं स्वामी जास्तच मला अशी प्रचिती देत गेलेली आहे. तर चला, असेच आपले छोटे मोठे जे काही अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. बाकी लहान असो मोठे असो सगळेच माझी आई बहीण भाऊ त्यांचे तर आणि जे काय असतील ते पुरावे तिथं माझा व्हिडिओ हा मीच म्हणून बघत नाही किंवा मीच बनवत नाही, खोटा असं नाही. आमच्या केंद्रातले बरेचसे सेवेकरी बरेचसे जण बघतात, त्यामुळे त्यांना पण सगळ्यांना माहीत आहे. खोटं असेल तर लगेच ते कमेंट बॉक्समध्ये येऊन उतरले असते की नाही नाही हे खोटं आहे, नाही आम्हाला माहीत नाही किंवा नाही असं कधी घडलं नाही, खोटं सांगतात म्हणून. सगळ्यांना मी ह्या कन केंद्रात पण माझा अनुभव सांगितलेला आहे हा उठून, आणि बरेचसे सेवेकरी व्हिडिओ बघतात, त्यामुळे खोटं किंवा अविश्वास वगैरे असं काहीच नाही आहे. त्यामुळे चालतंय. श्री स्वामी समर्थ. निरोगी राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि स्वामी सेवेत मग्न राहा. श्री स्वामी समर्थ. आपली सेवा हीच आपल्याबरोबर येणार आहे स्वामींची. मी तर अक्षरशः आमच्या आजूबाजूला घर नाही काय नाही कोणीच नसतं. मी आपलं बिंदास पूजेचं एक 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 नवीन साहित्य आणत असते, रोज नवीन सेवा आहे ते चालू असतं माझं. सोमवार रुद्राभिषेक, मंगळवारी देवीच्या वगैरे पूजा पाठ करणं. मला बाहेर कोण आहे, कुठं आहे, काय चालू, कशाचं काहीच माहीत नसतं. मी आणि माझ्या स्वामींच्या सेवा एवढं चालू असतं. चला, श्री स्वामी समर्थ.